टीम इंडिया साठी कसा आहे सेमीफायनलचं समीकरण मित्रांनो भारताच्या टीमचा सलग तिसरा पराभव झालेला आहे त्याने पहिले सलग दोन सामने जिंकले होते नंतर सलग तीन सामन्यामध्ये त्यांचा सा पराभव झालेला आहे आणि भारताची सेमीफायनलची आता चिंता वाढलेली आहे काल इंग्लंडकडून त्यांचा पराभव झाला तर भारताच्या सेमीफायनलचे संपूर्ण समीकरण आपण पाहूया तर मित्रांनो सध्या भारताची टीम चौथ्या क्रमांकावरती आहे भारताचे पाच सामने झाले आहेत पाच सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये भारताचा पराभव झालेला आहे आणि भारताचे चार पॉईंट आहेत भारताचे सामने अजून शिल्लक आहेत दोन एक सामना त्यांचा सोबत शिल्लक आहे आणि एक सामना त्यांचा बांगलादेशसोबत शिल्लक आहे तर भारताला मध्ये पोचण्यासाठी तर ऑस्ट्रेलिया इंग्लंड आणि साऊथ आफ्रिका हे तीन संघ सध्या मध्ये पोहोचलेले आहेत तर चौथ्या जागेसाठी दोन संघामध्ये लढत आहे ते म्हणजे भारताची टीम आणि न्यूझीलंडची टीम या दोन संघापैकी एक संघ चौथे स्थान पटकावणार आहे तर भारताला सर्वात पटक सेमफाईलमध्ये पोहोचण्यासाठी त्याचा आता पुढील सामना न्यूझीलंडसोबत आहे तेवीस ऑक्टोबर रोजी त्यांचा सामना न्यूझीलंडसोबत आहे हा सामना भारताला जिंकायचा आहे न्यूझीलंडसोबत सामना जिंकला तर न्यूझीलंडचे टीम खाली जाईल आणि भारताची टीम वरती जाईल आणि भारताची टीम सेम सेमफायनलमध्ये पोहचेल कारण भारताची नाईट रनरेट ही प्लसमध्ये आहे आणि न्यूझीलंडची नाईट रनरेट मायन्समध्ये आहे आणि पुढील भारत सामना हा बांगलादेश सुरू आहे बांगलादेशला भारत पराभूत करू शकेल श्रिकडमध्ये काही सांगता येत नाही परंतु अशी अशी आहे की बांगलादेशला भारत पराभूत करेल तर भारताला सर्वात प्रथम एक काम करायचे आहे ते म्हणजे तेवीस ऑक्टोंबरला न्यूझीलंडसोबत त्यांचा जो सामना आहे या सामन्यामध्ये भारताला विजय मिळवत आहे आणि भारत आपआप सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल तर मित्रांनो असे आहे भारताचे सेमीफायनलचे संपूर्ण समीकरण तर मित्रांनो आपणास काय वाटते भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का आपणास काय वाटते आपण कमेंट सेशनमध्ये सांगा मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा